नमस्कार आणि सलाम, मी प्रथमेश आणि इंडी जर्नलच्या saransh या कार्यक्रमात पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं स्वागत. आज आपण एका महत्त्वाच्या आणि गंभीर विषयावर बोलणार आहोत, ज्यानं आपल्या न्यायव्यवस्थेतील काही उणीवा आणि समाजातल्या एका विशिष्ट वर्गाला भोगावा लागणारा अन्याय पुन्हा एकदा अधोरेखित केला आहे. मुंबई उच्च न्यायालयानं 2006च्या लोकलमधल्या साखळी बॉम्बस्फोट प्रकरणातल्या सर्व आरोपींना तब्बल 18 वर्षांनंतर निर्दोष मुक्त केलं आहे. हा निकाल एका मोठ्या संघर्षाचा आणि दीर्घ प्रतीक्षेचा परिणाम आहे, पण त्याचसोबत तो आपल्याला अनेक प्रश्न विचारतोय. 11 जुलै 2006 रोजी मुंबईच्या उपनगरीय रेल्वे म्हणजे लोकल गाड्यांमध्ये 7 साखळी बॉम्बस्फोट झाले होते. अवघ्या 11 मिनिटात माटुंगा, माहीम, जोगेश्वरी, खार रोड, भाईंदर आणि बोरिवली या स्थानकांवर हे स्फोट घडले. या भीषण हल्ल्यात 189 निष्पाप लोकांना आपला जीव गमवावा लागला, तर 800हून अधिक लोक जखमी झाले. या घटनेनं संपूर्ण मुंबई हादरून गेली होती. यानंतर तपास यंत्रणांनी वेगानं कारवाई करत 13 जणांना अटक केली आणि त्यांच्यावर या हल्ल्याचा कट रचल्याचा आणि तो अंमलात आणल्याचा आरोप ठेवला. या प्रकरणाची सुनावणी 2007मध्ये सुरू झाली आणि 2015मध्ये एका विशेष न्यायालयानं या 12 आरोपींना दोषी ठरवलं, तर एकाला निर्दोष मुक्त केलं. यापैकी 5 जणांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली, तर 7 जणांना जन्मठेप. मात्र आज मुंबई उच्च न्यायालयाच्या खंडपीठानं या प्रकरणातील सर्व आरोपींना निर्दोष मुक्त केलंय. न्यायालयानं निकाल देताना म्हटलं की अभियोगी पक्ष आरोपींविरुद्धचे आरोप सिद्ध करण्यासाठी पूर्णपणे अपयशी ठरलाय. न्यायालयानं या प्रकरणातील तपासावर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. आरोपींना केवळ संशयाच्या आधारावर अटक करण्यात आली होती आणि त्यांच्या विरोधात पुरेसे पुरावेही नव्हते, असं निरीक्षण न्यायालयानं नोंदवलं. या 18 वर्षात या आरोपींनी तुरुंगात आपलं आयुष्य व्यतीत केलं. त्यांच्या कुटुंबियांनी अपार दुःख सहन केलं असेल. त्यांची सामाजिक प्रतिष्ठा धुळीला मिळाली. एका सुदृढ न्यायव्यवस्थेत कोणालाही विनाकारण तुरुंगात डांबणं हा त्यांच्या मानवी हक्कांवरचा मोठा आघात आहे. या प्रकरणात स्पष्टपणे दिसणारी एक गोष्ट म्हणजे तपासातल्या त्रुटी आणि बेजबाबदारपणा. या आरोपींना दहशतवादी घोषित करून त्यांचा छळ करण्यात आला. अनेकदा अशा मोठ्या प्रकरणांमध्ये दबाव असतो की गुन्हेगारांना लवकरात लवकर पकडण्यात यावं, ज्यामुळे निष्पाप लोक बळी पडतात. NCRBच्या आकडेवारीनुसार भारतात अनेकदा आरोपींना, विशेषतः दुर्बल घटकातून येणाऱ्या आरोपींना अपुऱ्या पुराव्यांच्या आधारावर अटक केली जाते आणि त्यानंतर ते निर्दोष सिद्ध होतात. 2014 ते 2021 या काळात UAPA म्हणजे अनलॉफुल ॲक्टिव्हिटीज प्रिव्हेन्शन ॲक्ट अंतर्गत अटक केलेल्या 22,581 जणांपैकी फक्त 676 लोकांनाच दोषी ठरवण्यात यश आलं, तर 13,680 लोकांना निर्दोष सोडण्यात आलं किंवा त्यांना आरोपमुक्त करण्यात आलं.
ही आकडेवारी स्पष्टपणे दर्शवते की आपल्या तपास यंत्रणा आणि न्यायव्यवस्थेत काहीतरी मूलभूत त्रुटी आहे. आपल्या देशात अल्पसंख्याक आणि दलित समुदायांना अशा प्रकारच्या अन्यायाला सामोरं जावं लागण्याची अनेक उदाहरणं आहेत. संशयाच्या आधारावर त्यांना लक्ष्य केलं जातं आणि अनेकदा ते केवळ त्यांच्या सामाजिक किंवा धार्मिक ओळखीमुळं गुन्हेगार मानले जातात. याची काही ठळक उदाहरणं पाहूयात. 2006च्या मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणात सुरुवातीला मुस्लिम तरुणांना अटक करण्यात आली, पण नंतर तपासणीत हिंदुत्ववादी संघटनांचा हात असल्याचं समोर आलं. अनेक मुस्लिम तरुण अनेक वर्ष तुरुंगात राहिले आणि त्यानंतर निर्दोष मुक्त झाले. याचंच आणखी एक उदाहरण म्हणजे 2002चा अक्षरधाम मंदिर हल्ला. या प्रकरणातही आधी मुस्लिम तरुणांना अटक करण्यात आली, पण नंतर सर्वोच्च न्यायालयानं त्यांना निर्दोष मुक्त केलं आणि पोलिसांच्या तपासावर ताशेरे ओढले. तिसरं उदाहरण म्हणजे 2002च्याच गुजरात दंगलींचं प्रकरण. या दंगलींशी संबंधित अनेक प्रकरणांमध्ये दलित आणि अल्पसंख्याक समुदायातील लोकांना विनाकारण लक्ष्य करण्यात आलं होतं, जे पुढं जाऊन खरं नसल्याचं सिद्ध झालं. मात्र या आरोपांचा त्रास त्यांना सहन करावा लागला. या सगळ्या प्रकरणांमध्ये आपण बघितलं तर एक समान धागा दिसतो. अपुऱ्या पुराव्यांच्या आधारे अटक, दीर्घकाळ चालणाऱ्या न्यायालयीन प्रक्रिया आणि त्यातून होणारा मानवाधिकारांचा भंग. यामुळे केवळ व्यक्तींचं जीवन उद्ध्वस्त होत नाही, तर न्यायव्यवस्थेवरचा जो विश्वास आहे तो सुद्धा कमी होतो. आजचा निकाल केवळ या 13 व्यक्तींच्या स्वातंत्र्याचा मुद्दा नाही, तर तो आपल्या न्यायव्यवस्थेसाठी एक आरसा आहे. या प्रकरणातून आपण काय शिकलो? एक मजबूत आणि निष्पक्ष तपास यंत्रणा किती आवश्यक आहे हे यातून दिसून येतं. कोणताही तपास केवळ पुरावा या एका शब्दावर आधारित असावा, कोणत्याही पूर्वग्रहांवर नाही. जेव्हा एखादी व्यक्ती, विशेषतः दुर्बल घटकातून आलेली व्यक्ती, अशा अन्यायाची शिकार होते, तेव्हा त्याचं जीवन, त्याचं कुटुंब आणि त्याचा समाज मोठ्या संकटात सापडतो. या लोकांना गमावलेली वर्ष आणि त्यांना भोगावं लागलेलं दुःख याची भरपाई कोणीही करू शकत नाही. न्याय मिळायला उशीर झाला म्हणजे खरं तर न्याय नकारलाच गेला असं म्हटलं जातं. आजच्या या निकालानं आपल्याला पुन्हा एकदा विचार करायला लावलंय की आपल्या देशात सत्य आणि न्याय या शब्दांचा खरा अर्थ काय. सरते शेवटी आपण या 13 आरोपींची नावं बघूयात, कारण जेव्हा अटक होते, जेव्हा अशा प्रकारे दोषारोपण केलं जातं, तेव्हा ही सगळी नावं आवर्जून सांगितली जातात. मात्र निर्दोष मुक्त झाल्यावरती या सगळ्यांचं जे नाव आहे ते सर्वांना पुन्हा एकदा कळालं पाहिजे, म्हणून त्या आरोपींची आपण यादी बघूया. फाशीची शिक्षा सुनावण्यात आलेले आणि नंतर निर्दोष मुक्त झालेले कमल अहमद मोहम्मद वकील अन्सारी यांचं 2021मध्ये अपील प्रलंबित असतानाच निधन झालं. मोहम्मद फैजल रहमान शेख, एहतेशाम सिद्दीकी, नवीन हुसैन खान रशीद, आसिफ खान बशीर खान आणि त्यानंतर जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आलेले, जे अर्थातच नंतर निर्दोष मुक्त झाले, तन्वीर अहमद मोहम्मद इब्राहिम अन्सारी, मोहम्मद माजिद मोहम्मद शफी, शेख मोहम्मद अली आलम शेख, मोहम्मद साजिद मरगूब अन्सारी, मुजम्मिल अतौर रहमान शेख, सुहेल महमूद शेख, जमीर अहमद लतीफुर रहमान शेख. याशिवाय अब्दुल वाहिद दिन मोहम्मद शेख नावाच्या एका आरोपीला कनिष्ठ न्यायालयानं आधीच निर्दोष मुक्त केलेलं होतं. तब्बल 18 वर्षांनी निर्दोष मुक्त झाल्यानंतर या सगळ्यांच्या आयुष्याची भरपाई कोण करणार हा प्रश्न आपल्यासमोर आ वासून उभा आहे. एक समाज म्हणून आणि या लोकशाहीचे नागरिक म्हणून आपल्याला या प्रकरणावर काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया काय आहेत, आपले विचार काय आहेत, याबद्दल कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया नोंदवायला विसरू नका. त्याचसोबत हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, इंडी जर्नलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा indie journal.